कोविड-19 कोरोनाचं सावट 100% संपल्यामुळे Maharashtra शासनाने कोरोनाचे सर्वच प्रतिबंध मागे घेतलेले आहेत. सध्याच्या परिस्थितीत लग्नाचा हंगाम जोरावर असल्यामुळे अगदी धार्मिक व पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे धूमधडाक्यात विवाह होताना दिसत आहे. सर्वसाधारणपणे हिंदू धर्मियांचे कुळदैवत म्हणजे श्री क्षेत्र तुळजापूरची श्री तुळजाभवानी, श्री क्षेत्र जेजुरीगडाचे खंडेराया किंवा मल्हारी मार्तंड बानू म्हाळसा, श्री क्षेत्र पालेपिंपळीचे ज्योतिबाराय, श्री क्षेत्र बहिरमचे बहिरीनाथ असून या देवाला पारंपरिक लोककलावंत गोंधळी वाघ्या मुरळी यांच्याकडून गोंधळ जागरण घालून नववधू किंवा नवरदेवाला हळद लावण्यापूर्वी कुळदेवताला भंडारा देण्याची व गोंधळ जागरणामध्ये दिवटी म्हणजेच मशाल प्रज्वलित करून त्यांवर तेल चढवून देवाला प्रसन्न करून घेण्याची प्रथा असते. त्यामुळे सध्या संपूर्ण विदर्भासह कारंजा पंचक्रोशीत गोंधळ जागरण कार्यक्रमाला उधाण आले असून कारंजा येथील Maharashtra शासन प्राप्त गोंधळी लोककलावंत संजय कडोळे यांच्या जय भवानी जय मल्हार गोंधळ जागरण कला संचाचे अनेक ठिकाणी गोंधळ जागरण कार्यक्रम सुरू आहेत. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा.